माना येथून जवळच असलेल्या मधापुरी फाट्यानजीक कुरुंद रेल्वे स्टेशन रस्त्यावर दोन दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण जखमी असल्याची घटना सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान मधापुरी फाट्यानजीक कुरुम रेल्वे स्टेशन रस्त्यावर घडली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय हायवे क्रमांक त्रेपन्न वर अपघाताच्या घटना सत्र हे सुरूच असून दोन दिवसात दोन अपघाताच्या घटना मधापुरी फाट्यानजीक घडल्या असून दिनांक सतरा फेब्रुवारीच्या दुर्घटनेत आकाश दिगंबर पवार वय तेहतीस वर्ष राहणार अकोलखेड तालुका अकोट व विकी ज्ञानेश्वर गवळी वय पस्तीस वर्ष राहणार मधापुरी या दोन्ही इसमांचा जागीच मृत्यू झाला. सदानंद लोभाजी गायकवाड वय पस्तीस वर्ष राहणार कुरुम रेल्वे स्टेशन आणि भानुदास बोबडे राहणार फुलआमला येथून अकोलखेड येथे जात असताना सदर अपघात झाला. सोळा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा आठ वाजताच्या दरम्यान मधापुरी येथील अपघातात दोन जण जागीच ठार झाल्याची घटना घडली होती. रक्ताचे रंग सुकत नाही तर आणखी ही अपघाताची घटना मधापुरी शिवारात घडली असून या वृत्ताची माहिती मिळताच माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे, गणेश महाजन व हेड कॉन्स्टेबल उमेश हरमकर यांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतक व जखमींना उपचारासाठी लक्ष्मीबाई देशमुख सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर येथे दाखल करण्यात आले. यावर माना पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास माना पोलीस हे करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.